Kunal, I want you to tell more about how is the Sunday session, कसा तुम्हाला वाटला आणि काय काय तुला शिकायला भेटलं, is it helpful आणि लोकांना कसं हेल्प करतोय? Just tell me in. Yes yes yes.
तेच, First of all thank you तुला. सेशन खूप चांगलं होतं. संडेचं सेशन ऍक्च्युली फर्स्ट टाइमच अटेंड केलं मी. तर अ, म्हणजे बेसिक गोष्टी थोड्याफार माहीत होत्या, पण त्या अजून क्लिअर झाल्या. त्यातल्या त्यात म्हणजे डिटेल्समध्ये त्याच्याबद्दल इन्फॉर्मेशन मिळाली. तर मग ते चांगलं वाटतं ऐकून. म्हणजे थोडा नॉलेजमध्ये पण मला म्हणजे काही गोष्टी माहिती होत्या, पण त्या एवढ्या डीपमध्ये माहीत नव्हत्या, पण त्या आता क्लिअर झाल्या काही गोष्टी. म्हणजे लोकांना हेल्प होत आहे की त्यांना लोकांना काही बेसिक गोष्टी माहिती नसतात, फक्त त्यांना अ, लोकांना थोडंफार ऐकलेलं असतं कुठून तरी की बाबा हे असं असतं, असं करायचं असतं. काही गोष्टी म्हणजे जसं टर्म्स आहेत सेव्हिंगच्या वगैरे, ते फक्त कोणाचं कोणाचं ऐकून माहिती असतं की अशी सेव्हिंग केली पाहिजे की तशी सेव्हिंग केली पाहिजे. पण त्यांना कोण म्हणजे तसं कोण असं इम्प्लिमेंट करत नाही कोण ऍक्च्युअल मध्ये. फक्त एकमेकांना सांगतात की असं करायचं, तसं करायचं, पण त्याचं डेप्थ नॉलेज कोणाला माहीत नसतं. तर ते माहिती पडलं आता. त्यामुळे समजा मला जर कोणाला सांगायचं म्हटलं तर मी ऍटलिस्ट थोडं बेसिक तरी सांगू शकतो की बाबा हे असं असतं. तर त्यामुळे थोडं हेल्प झाले.
Great, great, great. Thank you, thank you. Who is the next? Yes yes Manoj.
As usual energetic आणि पॉवरफुल सेशन होता.
Okay.
सगळे कन्सेप्ट क्लिअरच आहेत, माहितीच आहे, पण त्याच्यामध्ये अजून क्लिअरिटी येत जाते. जसं जसं जास्त ऐकत जातो तसं तसं जास्त इम्पॅक्ट पडत जातो त्या सेशन्सचा. Five percent education saving, investment कशा प्रकारे करायची, फिफ्टी थर्टी ट्वेंटीचा रूल, इमर्जन्सी फंडचे इम्पॉर्टन्स, या सर्व गोष्टी फार इम्पॅक्टफुल आहेत आणि फार हेल्पिंग आहेत त्या गोष्टीवर.
Okay okay thank you, thank you Manoj. Yes Mayur.
Yes, सगळ्यात बेस्ट आज माझ्यासाठी तेच एक्झाम्पल होतं जे गुजराती पर्सनचं, की जर तुमचा फंड तुम्हाला काय करायचं आहे जर माहिती नाही आहे तर तुमचा उपयोगच नाही आहे काही. त्यामुळे सेशनमधून बाकीच्या गोष्टी ज्या आहेत त्या आपण मोस्टली प्रत्येक सेशनमध्ये ज्या घेतोच त्याच आहेत, पण थोड्या डिफरंट वेनी आहेत. सेव्हिंग्स, इन्व्हेस्टमेंट आणि बाकीच्या आपल्या इमर्जन्सी फंड बिल्डिंग वगैरे त्या स्ट्रॅटजीज कशा आपलं प्लॅनिंग करायची आपल्या फ्युचरसाठी.
Right right right. Okay, तो श्रीनिवास जी आप.
थोडक्यात स्वतःला थोडक्यात स्वतःला कसं डेव्हलप करायचं हे फार इम्पॉर्टंट आहे.
Yes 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 Manoj. Okay, great.
Instead of asking someone, build some build yourself.
Life में मैं मेरे बच्चों को सिर्फ एक ही स्किल सिखाने वाला है, वो है प्रॉब्लम सॉल्विंग. एक चीज सिखाओ, वो खुद सब कुछ कर लेगा. सिर्फ एक चीज सिखाओ उसको. Do not make him engineer, do not make him doctor, scientist भी मत बनाओ, खाली एक स्किल दे दो. ये चीज एक करोड़पति बंदे से मैं सीखा हूं. अगर वो स्किल्स रहेगा ना, वो आई I T भी उसके लिए ऐसे आएगी.
Trust me. म्हणजे तुम्हाला आणि मी म्हणून बोलतोय ना की I am giving you a not just generation wealth but generation education. Your entire generation I will change. आणि मी ती ट्रेन आहे जी सेम चालते, सेम नॉलेज आहे, सेम गिअर आहे, सेम करते, पण ती हळूहळू त्याच्या डेस्टिनेशन. तसं मी तुम्हाला हळूहळू तुम्हाला तुमच्या गोलला ढकलत चाललोय. तुमको पता है, मी तुम्हाला पुश करतोय. करेक्ट है? Yes Atish, sorry, yes Srinivas ji, how was the session? कैसे लगा आपको?
बहुत अच्छा है. पहली बार मैं सेशन में आया है. आप हमेशा एग्जाम्पल एनजी के साथ आप बोल रहा है. जो भी है, हर एक चीज का एक बेसिक रूल रहता है. वो बेसिक रूल जिस दिन जो हमको मालूम है, बाकी सब कुछ किया को भी वो फायदा के लिए यूज नहीं होता है. इसलिए हमको कितना मालूम है कि लर्निंग जोन में रहता है को कुछ तो कुछ बेसिक अवेयरनेस रहता है, कॉन्फिडेंस बिल्डअप होता है. जब भी ऑटोमेटिकली थॉट प्रोसेस चेंज होता है, तभी थोड़ा बहुत एक्शन कर पाता है. आप बेसिक के नहीं मालूम होता है तो कॉन्फिडेंस कभी भी बिल्डअप नहीं होता है, एक्शन भी नहीं ले पाते, रिजल्ट भी नहीं आता है. इसलिए eighty to ninety percent financially because of not having basic knowledge about uh, wealth, many, many people, even they are having money also, they are failing that one.
Yes,
So thanks for enlightening to everyone. Thank you, thank you all. Keep it up, keep it up.
thank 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 you, thank you Srinivas ji. Yes Atish, the youngest boy of the group.
अं, चांगला होता सेशन. मध्ये मध्ये जरा <laughs> ट्रॅव्हलिंग मध्ये होतं म्हणून थोडस हे झालं, बट सेशन चांगला होता. माहित पडलं की म्युच्युअल फंड मध्ये जेव्हा आपली जी इन्व्हेस्टमेंट असते, फक्त आपण इन्व्हेस्टमेंट केली नाही पाहिजे, त्या इन्व्हेस्टमेंटच्या पाठी कुठला गोल आहे तो पण सेट केला पाहिजे. म्हणजे जर माझे पाच इन्व्हेस्टमेंट आहेत म्युच्युअल फंडचे, दुसरा इन्व्हेस्टमेंट कशासाठी आहे किंवा घरासाठी आहे किंवा कुठल्या एमर्जन्सीसाठी ठेवला आहे, ही एक गोष्ट माहीत पडली. त्याच्यानंतर जसं बोलला की जर फायनान्शियल नॉलेज नसणार, पैसे तर सगळ्यांकडे येतात, पण त्या पैशांना हँडल करता कोणाला येत नाही, ती एक गोष्ट होती. कारण जसं तू बोलला की आज कोणाकडे दोन करोड आले तर तो पुढच्या एक ते दोन वर्षामध्ये ते सगळे पैसे गमावून टाकणार आणि त्याला नॉलेजच नाही की पैसे कसे मॅनेज करायचे, कसे हँडल करायचे, कुठे इन्व्हेस्ट करायचे. आणि बाकी जे म्हणजे आधीचे जे सेशन मध्ये होत्या त्या ज्या गोष्टी आहेत, असं नाही की आज नवीन तर भेटलं शिकायला, पण ज्या पाठच्या ज्या गोष्टी होत्या त्या पण रिवाईज झाल्या की ओके, सारखं सारखं आठवतंय की बाबा गोल सेट कर, गोल सेट कर, नाही केला असेल तर गोल सेट कर, जे पण गोल त्याला अचीव करण्यासाठी स्टेप घे. या सगळ्या गोष्टी आणि इन्व्हेस्टमेंटच्या काही गोष्टी अजून माहीत पडल्या, केल्या पाहिजेत वेगवेगळ्या जाग्यावर, रेशो वगैरे सांगितलं त्याच्यामध्ये. ग्रेट, छान होतं.
Thank you, thank you.